नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, मे महिना सुरू आहे आणि या मे महिन्यात पाऊस असा पडतो आहे जसं का जूनचा पाऊस आहे, जुलैचा पाऊस आहे. आणि त्या पावसामुळे अनेक ठिकाणी पूर आले आहेत. नद्या ज्या आहेत त्या भरभरून वाहू लागल्या आहेत. प्रत्येकाच्या घरात पाणी शिरलं आहे. रस्त्यांना तर अक्षरशः नद्यांचं रूप आलेलं आहे. हे का होत आहे? याला कारणीभूत कोण आहे? प्रत्येक वेळी आपण उठसूट महानगरपालिकेला आपण दोष देतो. का दोष देतो आपण? महानगरपालिका काम नाही करत. आज रस्त्यावरून जाताना तुम्ही प्रत्येक जण तुमच्या उघड्या डोळ्याने बघताय, महानगरपालिकेच्या गाड्या येतात आहेत, कचऱ्याचे डबे साफ करतात आहेत, रस्त्यावरती दिवस रात्र झाडू मारली जाते, नाले साफ केले जात आहेत. तरी आपण चोराच्या उलट्या बोंबा म्हणून आपण बोंबलतो की महानगरपालिका काय करते. अरे आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे की नाही? उठसूट घरातला कचरा आणणार, प्लास्टिक बॉटल जे काही कचरा आहे तो उठसूट आपल्या बा बाजूचा जो गटार आहे, जवळ जो गटार, त्या गटारामध्ये आपण टाकून देतो. आपल्याला जरा पावलं चालता येत नाही, कचऱ्याच्या डब्यात टाकता येत नाही, पण आपण आपल्या घरातला जो पण काही कचरा आहे तो कुठेही सरसपणे कुठेही टाकतोय. मी बोलतोय ते खरं बोलतोय ना? तुम्ही करता ना असं? तुम्ही करता असं? मी छाती ठोकून सांगतो, तुम्ही करता. एखादा माणूस असेल जो असं करत नसेल, पण तुम्ही करता. आज तुमच्याचमुळे हे जे काही चाललंय ना, पावसामुळे जे पूर येतात आहेत, हे तुमच्यामुळे येतात आहेत. आज नाला नाल नालेच्या नाले चॉकअप झाले आहेत प्लास्टिकमुळे. मला सांगा ना, हा नाल्यामध्ये तो टाकलेला जो कचरा आहे तो कुठे जातोय? खाडीमध्ये जातोय ना? आणि खाडीमधून कुठे जातोय? समुद्रामध्ये जातोय ना? आज समुद्रावरती तुम्ही फिरायला जाता, पायाखाली पहिलं काय येत आहे? तुमच्या घरातला कचरा तुमच्या पायाखाली येतोय आणि तुम्ही महानगरपालिकेला दोष देताय. अरे स्वतःमध्ये पहिला बदल घडवा. आज तुमच्या घरामध्ये जे पाणी घुसतंय ना, आज जे काही पूरस्थिती निर्माण होती ना, त्याला कारणीभूत तुम्ही आहात, महानगरपालिका नाहीये. महानगरपालिका स्वतःचं काम दरवर्षी व्यवस्थित चोखपणे पार करतं. प्रत्येक वेळी उठसूट आपल्या चोराच्या उलट्या बोंबा महानगरपालिकेवरती ढकलायच्या. मी स्वतः रस्त्याने जाताना रोज किती माणसांना रोखतो, ट्रेनमधून जाताना किती माणसांना रोखतो, बसमधून जाताना किती माणसांना रोखतो की इथे टाकू नका, कचऱ्याच्या डब्यात टाका. मला उलटे उलटे प्रश्न केले जातात, तू कोण आहे मला सांगणारा? आपण देवाला घातलेला हार आपण सरसपणे तलावामध्ये टाकतो, नद्यांमध्ये टाकतो. पुढे काय होतं त्याचं कोणी बघितलंय? अरे शेवटी त्याचा कचराच होतो. मी नेहमी सांगत असतो, शेवटी त्याचा कचराच होतो. मी याच्यावरती व्हिडिओ पण केलेला की त्या हारामधली फुलं काढा, धागा वेगळा काढा, प्लास्टिक वेगळं करा आणि त्या फुलांपासून चांगलं खत निर्माण होतं, ते झाडांमध्ये टाका. तुम्ही काय करताय? झा आणताय, नारळ पाण्यामध्ये टाकताय, हार पाण्यामध्ये टाकताय. ज्या पाण्यात टाकता ना तुम्ही, ते पाणी पण कोणतरी पितंय यार. तुम्ही दुसऱ्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये ना विष कालवताय आणि हे सगळ्यात मोठं पाप करताय आणि तेच पाप तुमच्या आयुष्यात निर्माण होत आहे. आज एवढा मी भडकतोय ना, त्याला कारण कारण काय माहिती काय, की खूप वैतागलोय मी हे सगळं बघून, ते नाले बघून, त्या नद्या बघून, ते समुद्र बघून.
अरे सु- थोडी तरी लाज बाळगा रे, थोडी तरी लाज बाळगा. आयुष्यात काय करतोय आपण? प्रत्येकाने जर सुरुवात केली ना तर कचरा इथे तिथे टाकायचा नाही, कचरा कचऱ्याच्या डब्यात टाकायचा, प्लास्टिक वेगळं, अं, क- पालेभाज्या वेगळ्या, हार वेगळा. हे जर प्रत्येकाने केलं ना तर मी सांगतो ना, भविष्यात हे जे काय होतं ना पूरस्थिती, घरामध्ये पाणी ना, हे येणार नाही. नद्या ज्या आहेत त्या मोकळ्या वाहतील, नाले जे आहेत ते मोकळे वाहतील, नाल्यामध्ये जरा पण कचरा नसेल. थोडा तरी प्रयत्न करा यार, थोडासा प्रयत्न करा, थोडासा विचार करा या सगळ्या गोष्टींवरती. नक्कीच बघा किती फरक पडतो. हे महानगरपालिकेला शिव्या देण्याची पण गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःची पाठ तो स्वतः थोपटाल, इतकं सुंदर दिसेल तुम्हाला चित्र. एकदा करून बघा, प्रयत्न करा. आणि जो काही निष्काळजीपणे इथे तिथे जो कचरा टाकताय ना, तो प्लीज रिक्वेस्ट करून सांगतोय, थांबवा. याचे परिणाम तुम्हालाच भोगावे लागतात आहेत. आज मला सांग ना, घराच्या भोवती घुशी घुशी चालतात आहेत, घुशी आपल्या अवतीभोवती फिरतात आहेत. का फिरतात आहेत? तुम्ही जो घराच्या पुढे जो नाल्यामध्ये जो खड्डा केलेला असतो ना खरकट पाणी टाकण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांना अन्न मिळतंय आणि त्याच्यामुळे त्यांची संख्या वाढते. आणि ह्याच घुशी आहेत ना तुमचं घर पाडायला ना कारणीभूत असणार नाही. इतकं तुमचं घर आहे ना खालून पोखरलेलं आहे, हे तुमच्या लक्षात येत नाहीये. म्हणून मी नेहमी सांगत होतो की एक जाळी आणा, प्लास्टिकची जाळी आणा, त्या जाळीमध्ये खरकट पाणी गाळा, पाणी मोरीतून सोडा आणि खरकट जे आहे ते वेगळं करून तुम्ही डस्टबिनमध्ये टाका. पण कोणच ऐकत नाहीये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जो आपला जो जो घरातला जो कचरा आहे तो कचरा जो आहे तुम्ही वेगळ्या पद्धतीने अं, वेगवेगळा करा, प्लास्टिक वेगळं करा, कागद वेगळा करा आणि जे कापड आहे ते वेगळं करा. इथे तिथे कचरा टाकू नका. डस्टबिन आहेत बाहेर, बी महानगरपालिकेच्या माध्यमातून डस्टबिन ठेवलेले आहेत, तिथे तुम्ही तो कचरा टाका. प्लीज एक विनंती करतो, एक सकारात्मक विचार करा आणि एक नवीन सुरुवात करा. नक्कीच एक तुम्हाला वेगळं चित्र दिसेल. जे काय या पावसाळ्यामध्ये जे काय नद्यांचं रूप येतं, जे काय ते अ, घरामध्ये पाणी शिरतं, त्याला कारणीभूत तुम्ही आहात. म्हणून तुम्हाला स्वतःला पहिलं बदलावं लागेल, तेव्हाच हे बाकीचं जे काय होत आहे ते बदलेल. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.